अखेर शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपली. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख झाली फिक्स. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार 4000 रुपयाची रक्कम जमा. संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवण्याचा आहे. यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नांनी शेतकऱ्यांना दिलेल्या या योजनांमधून विविध प्रकारचे आर्थिक लाभ शेतकऱ्यांना मिळवता येतात. या योजनांचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक असलेला कच्च्या मालावर तसेच त्यांच्याकडून होणाऱ्या खर्चांसाठी थोडे आर्थिक सहाय्य मिळवून देणे आणि शेतकऱ्यांना सशक्त करणे आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 2018मध्ये केंद्र सरकारने सुरू केली. या योजनेअंतर्गत देशभरातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना प्रतिवर्ष 6000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम 3 हप्त्यामध्ये म्हणजेच की प्रत्येकी 2000 रुपयाच्या हप्त्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी आवश्यक असलेल्या साधनसामग्रीसाठी उपयोगी अशी थोडी मदत मिळते. यामध्ये बियाणे, खत, पाणी इत्यादी खर्चांचा समावेश होतो. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील यामध्ये आर्थिक अतिरिक्त सहाय्य देण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. ही योजना फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. या योजनेमध्ये म्हणजे महाराष्ट्रातील जे शेतकरी PM किसान योजनेमध्ये समाविष्ट आहेत त्या शेतकऱ्यांना वर्षाला अतिरिक्त 6000 रुपये दिले जातात. यामुळे त्या शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपयाची वार्षिक मदत मिळते, जी त्यांच्या शेतीसाठी आवश्यक असलेल्या विविध खर्चांचा भाग ठरते. या दोन्ही योजनांचा फायदा घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही विशेष प्रक्रियेचे पालन करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या 244 आधार क्रमांकाची आणि बँक खात्याची माहिती योग्य प्रकारे नोंदवावी लागते. त्याचबरोबर eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. PM किसान योजनेसाठी आधार कार्ड, बँक खाते आणि आधाराशी संलग्न असलेला मोबाईल नंबरची माहिती नोंदवावी लागते. या दोन्ही योजनांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक स्थितीला अधिक स्थिरता प्राप्त होते. या रकमेचा उपयोग शेतकऱ्यांना त्यांच्या पुढील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी मदत करणारा ठरतो. त्यामुळे त्यांना तत्काळ पैसे प्राप्त होतात, जो त्यांच्या शेतीच्या कामासाठी, पिकांसाठी आणि इतर आवश्यक खर्चांसाठी वापरायला शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून मिळतात.
योजना. या योजना संदर्भातील एक महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात रक्कम मिळाल्यावर त्यांना कोणत्याही प्रकारची भ्रष्टाचाराची किंवा शंका असलेल्या प्रक्रियेची भीती न होणे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे आर्थिक सहाय्य न मिळालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक स्थितीला बळकट देणे आणि त्यांना अधिक सशक्त बनवणे आहे. केंद्र आणि राज्य सरकारची ही योजना आहे की ह्या योजनेचे वितरण प्रक्रियेत पूर्णपणे पारदर्शकता असावी. तसेच शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कायदेशीर आणि अधिकृत मार्गाचा वापर करावा लागेल. अनेक वेळा फसवणुकीच्या घटनांमध्ये चुकते संदेश जातात, त्यांच्याकडून वैध तपशील घेण्याचा प्रयत्न केला जातो. अशा स्थितीत शेतकऱ्यांनी अधिकृत पोर्टलवरूनच माहिती घेतली पाहिजे आणि फसवणूक टाळण्यासाठी सावध राहणे आवश्यक आहे. फसवणूकपासून बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांना अधिकृत PM किसान आणि महाडीबीटी पोर्टलची माहिती घेणे आवश्यक आहे. पोर्टलवरच शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत केली जात असून त्या पोर्टलवरूनच हप्त्याची स्थिती, पात्रता आणि इतर माहिती मिळवता येते. अशा प्रकारे PM आणि नमो शेतकरी या योजनांचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक आधार देणे आणि त्यांच्या शेतीच्या कामासाठी आवश्यक असलेल्या मदतीची पूर्तता करणे. या योजनेसाठी शेतकऱ्यांनी योग्य पात्रता आणि प्रक्रियेची पूर्तता केली पाहिजे. शेतकऱ्यांना या योजनेचा पूर्ण लाभ मिळवण्यासाठी त्यांना त्यांच्या सर्व माहितीची योग्य नोंदीकृत अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. तसेच सरकारी धोरणानुसार ज्या तारखेला हप्ता वितरित केला जातो त्या तारखेला हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. सर्वोत्तम कार्यप्रणाली आणि पारदर्शकतेच्या धोरणानुसार या शेतकऱ्यांना संचालन केले जात आहे. सरकारची भूमिका पारदर्शकतेमध्ये कायम ठेवायची आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला योग्य वेळी मदत मिळावी यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्यानुसार 2 ऑगस्ट 2025 रोजी या दोन्ही योजनांचे 4000 रुपये वितरित होणार, ज्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये याचा समावेश होईल. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.